नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजीचा आजचा मी तुम्हाला चाळीसगाव बैल बाजाराचा व्हिडिओ दाखवतो. मित्रांनो, एकच नंबर जोड्या आज बाजारात आलेले आहे. पूर्ण जोड्यांच्या किमती तुम्हाला या व्हिडिओ बघायला भेटणार आहे. तर अजून तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन बाजारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया. छोटू शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार दादा.
शेठ, किती जोड्या आज बा दावणीला?
आता आपल्याकडे बारा तेरा जोड्या आहे, म्हणजे पंचवीस बैल आहे सगळे आपल्या टोटल.
पंचवीस बैल आहे टोटल.
वासरा हे काही बैल आहे, सगळे शेतकऱ्याच्या कामाचे बैल आहेत.
हा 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 सगळे शेतकऱ्याच्या कामाचे बैल आहे आज.
हो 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 दोन वासरं आहे फक्त आधात, बाकीचे चोवीस बैल आहे सगळे कामाचे बैल आहे सगळे.
तो आदात वासर आहे, बाकीचे कामाचे.
एक बोनी झाली.
हा झाली का?
हो हा बोला. नमस्कार. माजलगाव हे आमचे भाचे आलेले किरण चौधरी म्हणून, आन बान शान धुळ्याची शान आहे ही.
हा हा किरण चौधरी, धुळ्याची शान आहे.
हा एक नंबर व्यापारी, नंबर वन व्यापारी आहे धुळ्याचे.
<laughs> एक नंबर व्यापारी
नाव सांगा तुमचं.
किरण राजेंद्र चौधरी, राजेंद्र चौधरी.
किरण राजेंद्र चौधरी.
किरण राजेंद्र चौधरी. हा ते माजलगाव.
हो हे माजलगावून आलेले. नमस्कार दादा.
सांगा आपलं नाव.
बादडे श्रीराम बबनराव, राहणार माजलगाव, वाघोरा का वाघोरा तालुका माजलगाव आणि जिल्हा बीड आलं.
श्रीरा बबनराव. हा वाघोरा. हा बीड आलं.
हे आपल्या नावावर आलेले युट्यूब चॅनल बघून.
हा हा
त्यांना दोन तीन जोड्या घ्यायच्या आहे.
हा हा हा
त्यांना म्हटलं शेठ या तुम्ही, शंभर टक्के तुम्हाला खात्रीचे बैल भेटतील.
भेटून जातील.
बघा आता आले ते, सुरुवात करू आता, बघू कोणतं आवडते त्यांना.
आत्ता आले. हा हा चला आपल्या जोड्या जोड्या बघूया आपल्या.
हा घ्या आमचा व्हिडिओ घ्या. जोड्या हे बघा ना, सगळ्या जोड्या आपल्या आहे. इथून घेते का?
हा घ्या.
बरं या. हे काकडी खाताय शेतकरी.
हा
हे बघा एक नंबर ही जोडी आहे.
एक नंबर ही जोडी, कामाची जोडी,
हो कामाची, कोणत्याही कामाला हाकलायचे.
कोणत्याही कामाला हाकलायची.
एक लाख एक्कावन्न हजार रुपये फायनल किंमत आहे यांची.
एक लाख एक्कावन्न हजार.
हो
बघू शकता मित्रांनो, एकदम मोठ्या मापात जोडी आहे. एक लाख एक्कावन्न हजार रुपये.
दोघं सारखे आहे बिलकुल.
दोघे सारखे आहे बिलकुल. हा कुठे हाकलायचे?
हो रामन श्याम आहे बिलकुल.
रामन श्याम.
हो बघा क्वालिटी बघा बैलांची, मारक्या पैशाचा मालक नाही राहील, कोणत्याही कामाला हाकलायचे.
एक शिक्का आहे मित्रांनो, बघू शकता. क्वालिटी पहा मित्रांनो, बघू शकता. कुठे हाकलायचे?
हो हे दोन गावरान बैल आहे, लाल तांबडे. हे खरगोन, खरगोनची जान आहे ही.
हे गावरान खरगोनची जान आहे. हा
फक्त पंचावन्न हजार रुपये किंमत आहे यांची.
फक्त पंचावन्न हजार रुपये.
हो लाल बैल, गावरान बैल आहे, तांबूस तांबूस लाल तांबूस बैल आहे गावरान.
तांबूस बैल आहे, स्वस्तात मस्त जोडी हा.
सस्त्यात मस्त पंचावन्न हजार रुपये रेट लावलेला आहे फक्त.
पंचावन्न हजार रुपये किंमत आहे मित्रांनो.
फायनल किंमत यांचे प्राइस सांगायला पंच्याण्णव नव्वद आहे. हे जाऊ दे फायनल सांगायचे, हे पंच्याऐंशी ला सोडू.
ते प
वखरा जाऊ दे, वखराला गाड्याला चालू आहे.
वाखराला गाड्याला चालू आहे.
जर शेतकरी म्हणला का शेठ आम्हाला इथं झोपून द्या, तरी आपण झोपून देऊ.
हा झुपून देऊ आपण, एवढी बोली यांची.
एवढी बोली यांची, जसं बोलू तसंच वागू.
बरोबर आहे.
हा शेतकऱ्यांनी जर म्हणलं व्यवहार झाला फक्त शंभर रुपये घेऊ आपण, इथं झोपून देऊ, ते बी कोणत्याही कामाला.
हा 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 कोणत्याही कामाला.
चारदा साधा दे, निकूब आहे निकूब, कुठं गोम नाही, बट्टा नाही, भावरा नाही, काही नाही वासरांना.
चार दात सहा दात आहे मित्रांनो, निकूब आहे एकदम. पहा मित्रांनो, वासरा एकच नंबर आहे.
हा
शेड दाखव, दात दाखव त्यांचे.
बघा बघा दात बघा,
पहा मित्रांनो,
बघा चांगले जात बघा.
नाही, नंबर आहे का?
हे बघा.
बघितलं की म्हणलं नंबर आहे.
हा
हो,
हा सहा आहे, तो चार आहे.
हा हा सा सहा दात चार दात.
झोपायची बोली करू. एवढी गॅरंटी का देतोय?
हा
आम्ही स्वतः झोपून आणलेले आहे म्हणून एवढी गॅरंटी देतोय आपण.
झोपून आणलेले,
एकदम वखराला गाड्याला बिंदास कंप्लीट आहे. गरीब मारलं तरी कोणांनी मारलं तरी परत घेऊ.
बिंदास्त कंप्लीट.
या माजलगाववाले उभा राहा, फोटो घ्या यांचा माजलगाववाल्यांचा.
मारलं तरी परत घेऊ. बघू शकता. दादा नमस्कार, कुठून आले आपण?
नमस्कार.
हा हा
माजलगाव.
माजलगाववरून आले का?
आणि आणि आणि
व्हिडिओ बघून आले का?
हा, व्हिडिओ बघून आलो.
द्या नोट द्या, द्या बरं नोट द्या. अंकुश तिकडे या.
द्या नोट द्या, काढायचा.
द्या नोट. दोन मिनिटं ऐकून घ्या फक्त.
आहे का का हे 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 नाही ना.
हा आणि बस द्या नोट द्या. तुम्हाला मनापासून द्यायचे आहे का?
हो, द्यायसाठी सांगितलं त्यांना.
फक्त आलेलं आहे नावानं म्हणून म्हणतोय.
सकाळी फक्त बोवणी करायची.
दादा काय म्हणतो, तुम्ही बघायला बाजार बघण्यासाठी नाव
किती जर
कुठून आले भाऊ?
सांगा तुमचं.
कुठून? काय नाव?
उद्धव
उद्धव कंकाळे.
कसं वाटलं बाजार आमचा? एक नंबर बाजार आहे. माल आज शेतकऱ्यांचे कामं चालू आहे म्हणून बाजार आज कमी आहे, नाही तर भरपूर आमच्याकडं म्हणजे जळगाव जिल्ह्यामध्ये चाळीसगाव हा बाजार एकदम मशहूर झालेला आहे, फेमस झालेला आहे.
हा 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 फेमस झालेला आहे.
बाहेरून कमीत कमी अमरावती, चंद्रपूर, गोवा म्हणजे पंढरपूर असे कमीत कमी दहा महाराष्ट्रातून भरपूर महाराष्ट्रातून बाहेरून व्यापारी येतात इथं, शेतकरी पण येतात.
हा पार महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या बाहेरून गिऱ्हाईक येतं.
युट्यूब बघून आलेले.
हा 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 हा
कसं वाटलं बाजार आमचा? हा, कृषी उत्पन्न बाजार समिती चाळीसगाव हा बाजार मशहूर झालेला आहे बैलांच्या बाऱ्यामध्ये.
बाजार एक नंबर आहे. हा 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 हा
एकशे एक क्वालिटी, कोणतीही क्वालिटी घ्या, कोणती क्वालिटी भेटते.
हा क्वालिटी आपले.
पंचवीस हजारापासून जोड तर ही दोन लाख एक हजार पर्यंत जोड आज आपल्या बाजारातून अजूनपर्यंत गेलेली आहे.
हा बाजारात उपलब्ध असते. हा
हो, दोन हजार म्हणजे दोन लाख एक हजार आपण विकलेली आहे, दोन लाख एक हजारापर्यंत जोड विकलेली आहे.
दोन लाख एक हजार पर्यंत. हा हा हा
पंचवीस हजारापासून जोड आहे सुरुवात आपल्या बाजारामध्ये.
सुरुवात जोड. हा हा
हो बघा वासरू बघा ना, याची मागणी झालेली आहे पंचावन्न हजाराची.
पहा मित्रांनो, पंचावन्न हजारची मागणी झाली.
हो
हा
राव उभा राहा इकडे आणा, बस राहू द्या उभा असं. बरं घ्या, चला व्हिडिओ घ्या, या इकडं. हे बघा आज स्वस्त बाजार आहे आपल्याकडं.
हा हा हा
हा हजार घेतला तर फायनल एकसष्ट हजाराचे.
हा फायनल एकसष्ट हजाराचे.
हा हजार घेतला तर, आणि हा तो पण बसतो तिकडचा, ते फक्त पंचावन्न हजाराचे.
हा हा पलीकडचा. हा हे पंचावन्न हजारचे.
हा हा जर घेतला तर पंचावन्न हजार, आणि ही जर घेतले तर एकसष्ट हजार.
हा जोडी. हा का?
हो फायनल किंमत आहे.
पंचावन्न हजार एकसष्ट हजार. हा
चार चार दहा द्या.
चार चार जाते का?
हे दोघं एकाहत्तर हजाराचे.
हे दोघं एकाहत्तर हजाराचे.
गावरान सुपर जोडी.
शेतकऱ्याच्या कामाची जोडी.
हे दोघं यांची बोली करून देऊ आपण.
हा काय बोली?
गावरान मार्के बसे सगळी का- कामाची बोली राहील यांची.
हा सगळी कामाची बोली.
हो, प्युअर सुपर गावरान बैल आहे.
हा सुपर गावरान बैल आहे.
हो, हे दोघं आहे, हे पण गावरान खिलारी आहे.
हे दोघं आहे का? गावरान खिलारी बघू शकता.
हे पासष्ट हजाराचे बैल आहे फक्त, पासष्ट हजार.
फक्त पासष्ट हजार रुपयाचे बैल आहे.
मारक्या बशाचा मालक नाही, आवताच्या कामाची बोली राहील यांची पण, फक्त पासष्ट हजार.
हा हा फक्त पासष्ट हजार रुपये किंमत आहे.
हो, हे एकसष्ट हजाराचे आहे दोघं.
हे एकसष्ट हजारचे दोघं.
हो,
हे कसे दाताला सेट करदात करताय?
हे दाताला कर्जात करताय फक्त एकसष्ट हजार. हा ना, ही जोड आहे.
हा ना, एकसष्ट हजार रुपये किंमत आहे.
हो,
पाहू शकता मित्रांनो. हा सिंगल आहे का?
हा हा बदली झालेला आहे.
बदली झालेला आहे.
हा बैल होता दोंडाईच्या जवळ, कोणतं गाव सांगितलं त्यांनी, प्रकाश भाऊ म्हणून आहे, त्यांच्याकडून हा बैल घेतलेला आहे आपण.
हा हा बैल घेतला,
हा हा बैल घेऊन फक्त सात हजार रुपये घेतले आपण त्यांच्याकडून.
सात हजार रुपये घेतलेले.
हो,
हा बघू शकता मी.
जाऊ द्या, बोवणी झाली.
हा हा
बोवणीच्या वेळेस त्यांना दिलं मनापासून. त्या वारामध्ये कोणीच नव्हतं, ते म्हणे शेठ आम्हाला जे घ्यायचं आहे, त्यांना दोन शब्दात बैल दिला आपण बोवणीच्या टायमाला.
हा बैल दिला आपण.
फक्त सात हजार घेतले आणि याच्या जोडीचा बैल दिला.
हा याच्या जोडीचा बैल दिला.
हो,
शेड बा मार्केट घ्यायला आहे का शेतकऱ्यांसाठी आज? मंदाचा चांगला वाचचा आहे बाजार.
शेतकऱ्यांसाठी हो चांगला बाजार आहे आज. माल विकणार, सगळा माल जाणार.
हा माल विकणार. बघू शकता.
आपल्या इथं अकरा बाराच्या नंतर शेतकरी म्हणजे जेवणा खावणा करून येता, मग माल चार वाजे दुपारी चांगला यावर होतो, चार वाजेपर्यंत बाजार चांगला भरतो आणि चांगला विक्री होते.
हा दुपारी व्यवहार होता. हो चांगला भरतो. हो
म मनापासून बोला, काय बोलायचं आहे तुम्हाला?
चला धन्यवाद भाऊ.
धन्यवाद.
ही एक जोडी का शेट?
आता हा न हा आहे, पण आता आपल्याला हा एक आणि तो एक ही जोडीला येतो का?
हा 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 सिंगल आहे का?
हो, येतो का? संजू, संजू नाव याचं, संजू.
संजू संजू नाव आहे का?
हो,
पहा मित्रांनो वासरू एकाच नंबर वासरू मित्रांनो.
साधा ते फक्त गरीब आहे.
साधा ते गरीब आहे एकदम.
हो,
कामाला चालू आहे ना?
हा मला
पहा मित्रांनो वासरू दाताला कसं आहे?
साधा ते फक्त साधा, लय गरीब आहे.
फक्त सहा दात आहे मित्रांनो, लय गरीब आहे.
हा, ते झेंडी चाल राणी हो, फक्त साधा ते.
पहा मित्रांनो दाताला सहा दात आहे, एकदम गरीब आहे वासरू.
हो,
पहा मित्रांनो काय ऑफर आहे?
त्याचे एकाहत्तर हजार रुपये.
एकाहत्तर हजार फायनल एकाहत्तर हजार रुपये.
हो, फायनल एकाहत्तर हजार रुपये. जर तिकडून जाऊ.
एकाहत्तर हजार रुपये किंमत आहे.
हो, नाव संजू आहे त्याचं.
नाव संजू आहे.
हात मारायचं काम नाही, बसायचं काम नाही, आणि गरीब.
हा गरीब आहे एकदम.
हे बघा ना, गळा बघा ना त्याचा, हे गळची बी नाही खाली.
गळा पहा मित्रांनो, गळची पी नाही खाली,
हो, इतकं सुंदर आहे.
एकदम मोठं माप आहे.
हा, त्यांच्या मालकाने नाव ठेवलेलं आहे संजू.
संजू. हा
संजू नावानं मागं येतो म्हणे, मागं येत होता म्हणे.
हा हा हा
आणि खरोखर तसं ठेवता हो तिकडचे लोक.
हा मग
हो, खायला आपल्याला माणसाला कमी खातील, पण जनावरांची एवढी ठेप ठेवता.
हा. हा
दोन वेळा दिवसात दोन वेळेस होणार.
हा हा
हो, अंडे पाजणार, वैरण तेल तूप पाजणार त्यांना.
हा हा हा
ते उपाशी राहतील शेतकरी, पण मग जनावरांना इतकी दाट ठेवतात.
बरोबर आहे.
हो, बघा ना क्वालिटी बघा ना तुम्ही.
बघू शकता.
कशी क्वालिटी दुधासारखी असं दूध स्वच्छ कसं दूध असं दुधासारखं असं सफेद आहे बिलकुल.
हा सफेद आहे एकदम.
हो बघा ना बरं, पायाला हाताला पायाला त्याला असं होते बिलकुल.
पहा मित्रांनो, पांढरा सोन आहे, एकच नंबर वासरू आहे, बघू शकता.
नावाचं नाव सांगा तुमचं.
गाव दोंडाच्या महेंद्र धनगर.
महेंद्र धनगर.
धनगर.
महेंद्र धनगर दोंडाईच्याचे.
दोंडाईच्या खुद्द प्रॉपर दोंडाईचे आहे का?
दोंडाच्या.
बरं, मारायची थाप फक्त हो म्हणा, ताप मारा बहुनी तुमच्या.
त्यांना शब्द राहिले. बोला बरं. हा बोला ना.
हे पंच्याहत्तर आणि शहात्तर म्हणत होते बरोबर.
वांदा नाही हो तुम्ही. हो दादा, ऐंशी ला
दोन मिनिटं ऐकून घ्या, ऐकून घ्या. जो कमी मागतो तोच घेतो. तर त्यांना मी काही विचारलं नाही. तुझी बी नव्वद खोटे आणि त्यांची बी खोटे. ऐंशी हजार रुपयाला वासरं ठोकून द्यायचे.
नाही देत दादा, नाही देत.
द्यावा की द्या बाबा, द्या.
दोन मागणी झाली, दोन मागणी झाली, फक्त व्यवहार करायचा म्हणून हा विषय.
अहो खरेदी नाही, व्यापारी मागता हो दादा त्यांना.
दोन मिनिटं ऐकून घ्या. सगळं बोललो मी त्यांना. त्यांना म्हटलं वखराला गाड्याला बोली राहील, बोली राहील वखराला गाड्याला त्यांना झोपून
हो बोली राहील ना.
वखराला गाड्याला बोली राहील.
देऊ काही विषय नाही.
हा
पहिलं
ठीक आहे
झुकून घ्यायचं
गरीब आहे.
दादा, मागे लक्षात नाही.
दादा. ऐंशी ला पंच्याऐंशी ला बी
दोन मिनिटं. अरे
हा
नाही, एक्क्याण्णव हजारला तुम्हाला
अरे अनु
द्यावा घ्यायचे का?
शब्द जायले.
अनु रे नाही आणख्या बर वर करता अनु हे दादा ती पिसर रोखतो
अहो वस्तू आहे ना दादा, अहो लोक पाहिजे
हा
मार
दादा.
घ्यायचे का?
नाही ऐंशी नाही, ऐंशी ला आणि एक्क्याऐंशी ला नाही हो दादा, नाही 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 देत.
मार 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 थाप मार मार रे.
अहो खरेदी नाही दादा. हा घाबरू नको दादा, ये फिरून. तू फोटो आलाय म्हणून तुला फक्त.
गोरे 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 गोरे. फक्त जाकल मोठं सव्वा लाख नाही फक्त.
मी गलत बोललो का? मी पंच्याहत्तर तुम्ही आधी ऐंशी सांगते, मग गलत बोललो का ते?
दोन मिनिटं ऐके, आमले काही खाणी आहे तुम्हाला.
मग
जर होत अशी तर बोली तुम्हाला अतिशय.
किती ऐंशी ना गलत नाही द्या.
फक्त मी काय राहिलो, जर ऐकत तर मना म्हणणं आहे, मना म्हणणं आहे.
हा
दोन मिनिटं ऐकी द्या रे,
सांग तुमले मी. हा
हा दोन मिनिटात फोन करतो मला.
द्या, गलत नाही सांगितलं मी ऐंशी द्या.
दोन मिनिटं ऐकी
तुम्हाला
मला ऐंशी ला आणि
द्या.
शब्दाला मान ठेवा का नाही आम्ही बी?
एक्क्याऐंशी ला नाही आहे, खरेदी नाही आहे.
बरोबर शे तुम्हाला म्हणणं बरोबर शे.
द्या मग. हा
नाही रे.
आणि मग कसं
हा हनुमत का हनुमत का हा असं हा हनुमत का देर हे तर सोयीची का
नाही हो नाही, मग द्यायचे फक्त एक्क्याण्णव हजार सांगायला, मग एक पाच आहे.
दादा? फक्त मला शब्दाने मान द्या. तुमने बी जाऊ द्या, ते बी जाऊ द्या.
ऐंशी सांग द्या हो, गणोय घ्या ना ते तुम्ही बी गणोय घ्या ते ऐंशी सांग द्या
हा
आ
मग.
शुभ आकडा काहीच बोलायचं नाही. बामणाची दाखी हजार रुपये वर
नाही हो दादा,
नाही
एक्क्याऐंशी हजार.
नाही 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 हो नाही नाही पुरे ना.
हो, नाही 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 भाऊ, मग जाऊ दे.
घाबरू नको दादा, देत नाही. अहो करावं अहो दादा, देईन तिच्या खरेदी तुझ्या.
एक्क्याऐंशी आधी शेटने सांगितलं
अरे पिसा रोख दे रे.
दिला एक्क्याऐंशी ना.
अरे दादा खरेदी नाही हो.
नाही जाऊ दे मग.
नाही रे ऐक ना.
ए पागल, अरे ऐंशी दे रो तुम्ही आबा रे.
आपले मागले नाही मारा, जाऊ दे.
हो त्यांना काय माहिती आहे दादा, मी आलेले गोरे, त्यांना काय माहिती आहे दे रे दे रे जाऊ दे रे दादा.
सांगितलं दादा, नव्वद सांगितले.
कोणाला बी सोडू दे, बाई माणसं सगळ्यांची गॅरंटी राहील.
बैल लय गरीब आहे, कोणाला बी धरू द्या, कोणाला बी सोडू द्या, लय गरीब आहे. कोणतं गाव तुमचं?
माजलगाव.
हा माजलगावचे.
माजलगावचे का?
ते पण बघताय ऐंशी हजार आणि एक हजार एक्क्याऐंशी हजारला मागणी झालेली आहे वासरांची.
हा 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 हा
हे शेवट नव्वद सांगता पण पंच
हा
दादा तुम्ही यार
पंच्याऐंशीला सोडू जाऊ द्या.
पंच्याऐंशी सोडू का?
कोणी का घेणार, पंच्याऐंशीला सोडू जाऊ द्या.
हा हा
वकराला गाड्याला बळीरामला नागराला सगळी बोली यांची.
सगळी बोली त्यांची.
हो वर पुढे वर वासरा वर पुढं.
दादा बिंदास घेऊन जा, काहीच नाही.
काय
काळी कुरीची मात्र ते. अरे दादा, मारत ना फरफर बत्तीले. हा, इतने जल्दी.